दर्यापूर मतदारसंघात गजानन लवटे यांचा ऐतिहासिक विजय. दर्यापूर मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या युती पक्षाचे उमेदवार गजानन लवटे यांचा दमदार विजय झाला आहे. प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांना पराभूत करत लवटे यांनी विजय मिळवलाय. माजी आमदार भारतीय जनता पक्षाचे बंडखोर आमदार रमेश बुंदिले यांना सुद्धा पराभूत करून ऐतिहासिक विजय गजानन लवटे यांनी मिळवला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून अंकुश वापांजर यांना मागे टाकून काट्याची टक्कर या मतदारसंघात बघायला मिळाली आहे. गजानन लवटे यांना जनतेने पसंती दर्शवली आहे. मुस्लिम मागासवर्गीय दलित मतांच्या हिमतीवर गजानन लवटे यांचा विजय झाल्याच्या चर्चा ऐकायला मिळत आहे. अपक्ष आमदार व माजी भारतीय जनता पक्षाचे आमदार रमेश बुंदिले पाना चिन्हावर घेऊन दोन क्रमांकावर होते. तिसऱ्या क्रमांकावर शिंदे शिवसेना गटाचे माजी आमदार अभिजित अडसूळ धनुष्यबाण घेऊन रिंगणात होते. गजानन लवटे यांच्या समोर मोठे आव्हान असताना दिग्गज नेत्यांना पराभूत करून बावीस हजार मतांनी गणेश लवटे गजानन लवटे यांचा विजय झाला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. दर्यापूर, अंजनगाव सुर्जी असे दोन तालुके असून मतदारसंघात एकूण तीन लाख आठ हजार इतकी लोकसंख्या आहे. यावेळी महिलांचा भरघोस प्रतिसाद बघायला मिळाला. Maharashtra Star News bureau, Premdas Tayde, Anjangaon Surji.
मुस्लिम समाज सर्व याच्यानं गजानन लवटे सोबत होते म्हणून ही सीट निवडून आली. तर दुसरी गोष्ट अशी आहे का आम्ही काँग्रेस निष्ठावान काँग्रेसी सोबत जुळेल होता आहे ताकदीनं, म्हणून ते सीट निवडून आली. आणि गजानन भाऊचा विजय म्हणजे महायुती म्हणजे महा महाविकास आघाडीचा विजय.
गजानन भाऊ आगे बढो, गजानन भाऊंचा जय भवानी, जय शिवाजी. आमच्या अंजनगावमध्ये आज प्रथमच स्थानिक उमेदवार निवडून आला, त्याबद्दल आम्ही पूर्ण अंजनगाव वासीय खूप गर्वाने आमची ताट ताट मानेने आम्ही उभे आहोत. आणि आज आमची मशाल मशाल ही जर आप- आपल्या अंजनगाव सुर्जीमध्ये आणि एकच सीट आली आहे, याचा तर आम्हाला खूप खूप अभिमान आहे. कारण हे आ- मोदी पण म्हणतील की हे गजानन भाऊ कोण आहेत, एकच सीट निवडून आली तर हे अंजनगाव कुठे आहे? हे अंजनगाव आहे आणि अंजनगावमधली जर सीट निवडून आली तर आम्हाला त्याचा फार मोठा अभिमान आहे. आमचे स्थानिक उमेदवार निवडून आले त्याच्यामुळं आणि आम्ही आमच्या सर्व जनतेचे, मी जसे गजानन भाऊचे अभिनंदन करते तसे आमच्या तळागाळातील जनतेनी, कष्टकरी जनतेने, फक्त आम्ही ज्या ज्या गावात जात होतो त्या गावात आम्हाला लोक म्हणत होते तुम्ही आले कशाला, मशालच निवडून. आणि आज आम्हाला सगळं चित्र दिसत आहे की आज दर्यापूरमध्ये मशालच मशाल दिसत आहे.
Thank you.
Gajanan भाऊ निवडून आले त्याबद्दल सगळ्या जनतेला, आमच्या सगळ्या जनतेला अभिमान वाटतोय. गरीब अ, निवडून आमदार निवडून दिला आणि सगळ्या महिलांचा आणि आम्ही कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. जसा गजानन भाऊचा विजय आहे तसाच आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. गजानन भाऊ आ- आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अनुभव नसलेला माणूस निवडून येणं ही खरोखर अभिनंदनाची, आनंदाची बाब आहे. सर्वांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आणि कष्टामुळे हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधव, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र झाले आणि या सामान्यातल्या सामान्य माणसाला निवडून आणलं. त्याबद्दल मी दर्यापूर मतदारसंघातील सर्व मतदारांचे गजूभाऊंच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो.
पक्ष हे दर्यापूर मतदारसंघाला लागलेले होते. अशात या या मतदारसंघात उबाठाचे गजानन लवटे हे अ, या निवडणूक रिंगणात होते आणि सर्वाधिक मतांनी त्यांचा विजय सुद्धा झाला. ज्या मतदारांनी त्यांच्यासाठी अ, मोठे परिश्रम घेतले, असे परिश्रम घेणारे या अ, भावी जिल्हा परिषद सदस्य माझ्यासोबत आहेत. अ, आपण त्याच्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न करू. अ, महेश भाऊ, मला सांगा की हे निवडणूक यावेळेस कशी वाटली आणि आपण अ, किती मतांनी भाऊचा विजय झाला?
भाऊचा विजय जवळपास वीस हजाराच्या वरती होणार आहे. अजूनही दोन फेऱ्या राहिल्या आहे. ही निवडणूक म्हणजे एक आश्चर्यकारक निवडणूक होती. महाराष्ट्रात सुप्त अशी बीजेपीची लाट होती, जी लाडल्या बहिणीमुळे आम्ही कितीतरी वेळा सांगितलं पण ऐकलं नाही, कारण की खोटे आश्वासन देऊन ते खरे करण्यात आलेले आहे. या याच्यात पूर्ण जे आहे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा सेना हे पूर्ण संपूर्ण नायनाट करण्यासाठी असे एक चक्रीवादळ आलं होतं. परंतु या नेत्यांना अजूनही हे लक्षात नाही येऊन राहिलं की तुम्हाला जमिनीवर यावं लागेल, ग्राउंडवर तुम्हाला मतं काढावं लागतील. कारण कसं होऊन राहिलं की शिवसेना उबाठा म्हणा की काँग्रेस म्हणा, की एस सी मतदार मुद्दामून एस सी आणि मुसलमानमध्ये जातीय तेढ निर्माण करून नवनीत राणा यांनी थोडा प्रयत्न खल्लारमध्ये केला होता, परंतु इच्छा जनतेनं, कारण की हा तालुका जो आहे हा गाडगे बाबाची जन्मभूमी शेणगाव याच तालुक्यात आहे आणि इच्छे पूर्ण अमरावती जिल्ह्यात या दर्यापूर मतदारसंघात सर्व शांतताप्रिय आणि समजदार शिकलेले लोक आहेत, त्यांनी पूर्ण यांचा दंगलीचा प्रोग्राम हाणून पाडला आणि सर्व बहुजन लोक एकत्र झाल्यामुळेच हा गजानन भाऊचा विजय झाला. वीस वर्ष त्याला हातही लावत नाही, पण बीजेपीचं एक म्हणावं लागेल, ते पाच वर्षाच्या वर्षे कोणताच पदाधिकारी ठेवत नाही, त्याच्यामुळे हा त्यांना चित्र मिळालं. इथं प्रॉब्लेम असा आहे, गजानन भाऊच्या रूपानं हा उमेदवार भेटला म्हणून इथं सीट निघाली, नाही तर इथेही जर एखादा आयात उमेदवार लाभला असता तर इथची सीट गेलेली असती. आणि गजानन भाऊच्या मागं पूर्ण शिवसेना पूर्ण पाठीमागं ताकदीनं सामदाम दंड, कारण इथं शिवसेनेचं तर असं परिस्थिती होतं, गाव तिथं शाखा नाही, बूथ नाही, तरी लोकांचं जनमत आणि प्रेम हे शिवसेना उबाठा याच्या मागं असल्यामुळे उद्धव ठाकरेजी एक या दर्यापूर हा बालेकिल्ला होता, त्याच्यामुळे गजानन भाऊचा विजय हा इथं कार्यकर्त्याच्या भरोशावर जोरावर निश्चित झालेला आहे.
तुम्हाला असं
गजानन भाऊ लवटेचा,
भाऊ, आपण इतका मतदारसंघ पिंजून काढला, ताई तुमच्या सोबत होते, तुमची मुलगी.
काम केले, घराघरात जाऊन लाडकी बहीण योजनेला कसं ब- म्हणजे ढासाळावं याचा प्रयत्न केला, कारण लाडकी बहिणीचा इफेक्ट हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला होता. पण तालुक्यात आमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या महिला ह्या घराघरात जाऊन त्यांना समजून सांगितलं की लाडकी बहीण महत्वाची नसून आपल्या धान्याला, पिकाला भाव महत्वाचा आहे, आपल्या पोरांना शिक्षणाला किंवा शिक्षण महत्वाचं आहे, नोकऱ्या महत्वाच्या आहे, ह्या सगळ्या लोकांना पटवून दिलं आणि त्या लोकांना याचा बराचसा फायदा झाला. तेच त्या म- मतदान हा त्या तोच दिसतो आहे आणि हा विजय हा जनसामान्य लोकांचा आहे, तो सर्वांना समर्पित. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भरघोस मतों से विजय हो गया है, क्या किसको श्रेय देंगे, क्या आह्वान थे आपके सामने?
सबसे पहले तो मैं गजानन भाऊ लवटे को शुभेच्छा देता कि बहुत सारे अ, लोगों के अंदर में उनकी छवि छवि बहुत अच्छी है और सभी समाज के लोगों ने उनको चुन के दिया. सभी समाज के महाविकास आघाड़ी, सभी महाविकास आघाड़ी के लोगों ने मेहनत की और सभी लोगों ने मेहनत करके उनको चुन के लाए.
रा- गजानन भाऊला काही राजकीय वारसा नव्हता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.